नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे कोल्हापूर जिल्ह्यातील Hatkanangale तालुक्यातील आळती गावापासून अगदीच जवळ असलेल्या, अगदी डोंगराच्या कुशीत असलेले एक रहस्यमय स्थान म्हणजे रामलिंग मंदिराकडे. कोल्हापूरपासून चोवीस किलोमीटर आणि सांगलीपासून अठ्ठावीस किलोमीटर हे देवस्थान आहे आणि सांगली व कोल्हापूर या दोन्हीच्या केंद्रस्थान म्हणजे हातकणंगलेपासून फक्त हे पाचच किलोमीटरच्या अंतरावर डोंगराच्या कुशीत हे मंदिर आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले हे ठिकाण असून या मंदिराचे नाव रामलिंग असे आहे. प्रभू श्री राम आपल्या वनवासातल्या काळामध्ये येथील जंगलात आले होते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला सप्तऋषींचे मंदिर पाहायला मिळतं. सप्तऋषी मंदिर म्हणजे सात ऋषींचे पिंडांच्या स्वरूपात बनवलेले हे मंदिर आहे. पहिले ऋषी कश्यप, त्यानंतर अंत्र, भरद्वाज ऋषी, ऋषी विश्वामित्र, गौतमे ऋषी, ऋषी जमदग्नी आणि सातवे वशिष्ठ असे हे सप्त मंदिर येथे आहेत. सप्तऋषी मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिराकडे वळलो. मंदिराच्या एंट्रीलाच आपल्याला सुंदर अशी कलाकृती दिसून येते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये दोन नंदी विराजमान आहेत. नंदीचे दर्शन घेऊन आपण या गुहेमध्ये पोहोचलो. गुहेमध्ये सतत बारा महिने पाणी पडत असतात. गुहेच्या एंट्रीमध्ये आपल्याला लाडक्या बाप्पाचे दर्शन होते. गुहेच्या आतमध्ये एक शिवलिंग आहे. शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपण तिथलं एक रहस्यमय बातमी घेतली. मित्रांनो, वनवासामध्ये असताना श्रीरामजी येथे आले होते. त्यावेळी त्यांनी भगवान शंकराची आराधना केली होती. त्यावेळी महादेवाची दगडी पिंड बनवून त्याला जलाभिषेक करायचं होतं, पण डोंगरात पाणी नसल्याने ते त्यांना शक्य नव्हते. त्यावेळी श्रीरामाने बाणातून या डोंगराला एक छेद केले होते व त्या छेदातून सतत पाणी येऊ राहिलं व त्या पाण्याने या दगडी पिंडावर जलाभिषेक चालू केला. हे दृश्य आजही आपल्याला या गुहेत दिसून येते. मित्रांनो, गुहेतून बाहेर पडल्यानंतर आपण मंदिराच्या प्रदक्षिणासाठी गेलो. प्रदक्षिणाला जाताना आपल्याला एक पाण्याचा कुंड दिसला. याच कुंडामध्ये जे गुहेतील पाणी बाहेर येतं आणि ह्या कुंडामध्ये मिसळतात.
हे मंदिराचं खास आकर्षण म्हणजे हे नंदी आहे. या नंदीच्या मुखातून बारमाही पाणी येत असतं. मंदिरा मंदिराच्या बाजूला खूप मस्त असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला दिसून येते. रामलिंगाचे दर्शन घेऊन आपण अल्लमप्रभू या देवस्थानाकडे निघालो. मित्रांनो, या डोंगराच्या पायथ्याशी रामलिंग हे मंदिर आहे व डोंगराच्या टोकाशी अल्लमप्रभू हे मंदिर आहे. आपण रामलिंगाचे दर्शन घेऊन अल्लमप्रभू देवस्थानाकडे निघालो. जाताना आपल्याला सनसेटचा पॉईंट थोडा दिसला. या टोकाशी गेल्यानंतर म्हणजेच रामलिंगपासून एक दोन किलोमीटर डोंगराच्या उंचीवर गेल्यानंतर आपल्याला अल्लमप्रभू हे मंदिर दिसते. मित्रांनो, अल्लमप्रभू भगवान समाधीस्थ होऊन ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झालेले आहेत. हे ज्योत या आपल्याला या मंदिरात दिसून येते, म्हणून या मंदिराला अल्लमप्रभू मंदिर असे म्हटले जाते. मित्रांनो, आठशे ते नऊशे वर्ष ही ज्योत विझली नाही. ह्या ज्योतीला ब्रह्मज्योत असेही म्हणतात. अल्लमप्रभू मंदिराचे पुजारी तुषार वडेर यांनी आपल्याला या मंदिराचा इतिहास सांगितला.
या मंदिराचं नाव अल्लमप्रभू आहे. शंकर अवतार आहे. परत जो समोर देवा दिसतोय तो अखंड आहे, साडेआठशे वर्षापासून चालू आहे. परत गुढीपाडव्या दिवशी सूर्यकिरण पडते ज्योतीवरती, समोर एकच दिवस पडते वर्षातून.
पुजाऱ्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार जो गुढीपाडवा दिवशी सूर्यकिरण पडतं हे डायरेक्ट या ज्योतीवर पडतं. मित्रांनो, वर्षातून म्हणजे तीनशे पासष्ट दिवसातून एकदाच या मंदिराच्या दिवेपर्यंत सूर्यकिरण जातो, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. मंदिराचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या बॅक साईडला गेलो. मित्रांनो, मंदिराच्या बॅक साईडला गेल्यानंतर आपल्याला निसर्गाचा नजारा दिसतो आणि सनसेट पॉईंट सुद्धा दिसतो. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो रामलिंग आणि अल्लमप्रभू या देवस्थानाकडे. रामलिंग आणि अल्लमप्रभू या देवस्थानाची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.